उद्धव ठाकरे काय घाण उद्धव ठाकरे जय महाराष्ट्र अयोध्या अयोध्या जय महाराष्ट्र कोण बोलतोय मी दादा डोंगरे बोलतोय कोण दादा डोंगरे बोलतोय मी संभाजीनगर बोला ना तू काय तुला मला फोन करण्याचा काही विषय नव्हता हो तर आतापर्यंत मी फोन केला नाही दोन तीन वर्षांमध्ये आपण शिवसेनेत बरोबर काम केलंय पण ती का तर किंवा कुठल्या गोष्टी करताना काही स्पेसिफिक लिमिट असते मी तुम्हाला जर का बोलतोय तर कारण तू समजून घे समजून घे म्हणजे तुम्ही समजून सांगा तुम्ही मला फोन करण्याचा कारण काय आहे तुम्ही मला फोन करण्या आणि माझ्या लिमिट दाखवा मला मी काय पोस्ट करायचं आणि काय नाही करायचं हे तुम्ही मला सांगायचं तुम्ही काय म्हटलं तुम्ही काय म्हटलात की तू एक पोस्ट करण्याचा असं तसं तुम्ही हे म्हटलात मी काय पोस्ट केली मला सांगा <स्�> नारायणगड आमचं काय माहिती का ओढी ओढी असेल डोक्यामध्ये तुमच्या तर त्या माझ्या पूर्ण पोस्ट वाचा माझ्या कुठल्याही आजच्या पोस्ट मध्ये किंवा माझ्या भूतकाळातल्या कुठल्याही पोस्ट मध्ये मी भगवान गड हा शब्द वापरलाय का अक्कल जरा स्वतः टाळ्यावरती ठेवत जा आणि नंतर मला फोन करत जा कळलं ना उद्धव ठाकरे का तुझ्या माहिती तू जे सगळ्या तुझ्या माहिती तुझ्या माहिती उद्धव ठाकरे मला लाज वाटत नाहीत का रे एका माणसाचा खून होतो दिवसा डोळ्या मारून तुम्ही त्या माणसाचं समर्थन करता लाज वाटत का आणि तू तू स्वतःला सांगतोय की तू माझ्यासोबत काम केलेलं आहेस म्हणून संभाजीनगर बोलतोय म्हणून लाद रे हा हरकट नालाय का तुझ्या डोक्यामध्ये बुद्धीचा भाग दिसत नाहीये तू तुझ्या दम तू आहे तू ये आहे तुझ्यासारख्या पावळाच्या गाडी लागते का मी तू ये ना मूर्ख पागल नामदेव शास्त्री अरे कशाचा नामदेव शास्त्री हा नामदेव शास्त्री का आ, रेके रेके की संतोष देशमुखच्या मुलांच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून जाऊन बोलावं म्हणून हा काय बोलतोय काय बोलतोय की नारायण गडू त्यांच्या काही नारायण गडावरती फक्त आमचं सुद्धा ते सध्या स्थान आहे माझ्या पोस्ट मध्ये मी कुठेतरी नारायणगडाचा उल्लेख केलाय का सांग ना भडव्या तू मला फोन करतो ना भाड खाऊ आ, मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक, खतरनाक बोलता येत मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येतं मला माझ्या बाप्पा जला तू मध्ये उद्धव साहेबांना आणायचा नव्हता माहिती गांड अरे तुझ्या माहिती गांड तुझ्या माहिती गांड तुझ्या माहिती घाड तुझ्या तुझ्या माहिती गांड तू जे आम्हाला म्हणतोयस ना ते सगळं तुझ्या माहित तू आम्हाला जे म्हणतोयस ना ते सगळं तुझ्या माहित आणि काय नाही आणि काय बांगड्या मातोश्रीच्या तू आजूबाजूला मातोशीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना तर ही पाटलाची औलादच नाही तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना बाग झाल्या येऊन दाखव तू माझं तुझ्या आजूबाजूला येऊन दाखव तू माझं तुझ्या आजूबाजूला येऊन दाखव तू माती आजूबाजूला येऊन दाखव आजूबाजूला येऊन दाखव तुझी निश्चित भाजून तुझ्या हातात देते कि नाही बा अरे बाळासाहेबांच्या उद्धव साहेबांचे शिवसैनिक तुला काय वाटलं तुला शिवाय देत आहेत काय तुला की काय तुझ्या तुझ्या एवढा दम आहे ना तुझा एवढा जेवढा दम तुजा तोंड ना एवढा तुझा दम सुद्धा असला ये तो ये तो आता नुसत तुला काड तुला काय वाटलं फोन करतील मला घाबरोसी अरे तुझ्यासारखे झाटू खूप बघितलायत काय फोन नालाय का